साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर कल्याण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा, माननीय चंद्रकांत हांडोरे साहेबांचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
साहेब, अ, महाविकास आघाडीला राज्यामध्ये घवघवीत यश मिळालं, त्यातल्या त्यात अ, जालना मतदारसंघातून कल्याण काळे साहेब विजयी झाले, काय सांगाल त्याबद्दल?
मी सुरुवातीपासून हेच बोलत आलेलो आहे की इंडिया आघाडी जी भारतामध्ये जी इंडिया आघाडी बनलेली आहे व जे महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी बनलेली आहे, त्या भारतीय जनता पार्टी पार्टीने भारत भारतामधली जी जनता आहे यांना जुमला करून जी सरकार आणली होती, हे पाच वर्ष ठीक आहे, दहा वर्ष ठीक आहे, पण त्या गोष्टीचा बदला आज जनताने त्यांच्याकडून घेतलेला आहे. तुम्ही बघितला असाल इंडिया आघाडीची घवघवीत यश या इंडिया या भारतामध्ये मिळालेला आहे, त्याप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला बी घवघवीत यश मिळालेलं आहे. व आपण या ज्या ठिकाणी इथं था बोलतोय या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा विजय झालेला आहे. पण या विजयामागे सर्वात महत्त्वाचे आमचे सर्व मित्रमंडळांची, आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जसे जिल्हाध्यक्ष विनोद कोरके असतील व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे भरपूर पदाधिकारी, तसेच आमचे केसरभाई असतील, तसेच माझे सर्व मित्रपरिवार आहे, अंबिकानगरमधला वार्डातला असेल, बाहेरचा वार्डाचा, प्रत्येकाची जी मेहनत जी त्यांनी जी या मतदान सुरू झाल्यापासून तर आजपर्यंत जी कडक मेहनत केली त्याचं फळ हे आज आम्हाला मिळालेलं आहे. आणि नक्की सांगतो तुम्हाला, येणाऱ्या या पुढच्या याच्यामध्ये जे जे राहुल गांधी साहेबांनी जे काही पाच न्याय म्हणा त्यांचे जे वादे केलेले आहे हे शंभर टक्के पूर्ण होतील याची मी आज तुम्हाला खात्री आणि गवाही देतो.
अ, या यशामध्ये या यश
कल्याण काळे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
प्रेम भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
हंडोरे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
या यशामध्ये हंडोरे साहेबांचा किती वाटा आहे?
आपल्या माहितीस्त महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेसपासून निवडणूक लागली होती, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवारासाठी माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी तुमच्या माहितीस्त प्रत्येक महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या कार्यक्षेत्रामध्ये जाऊन अठरा ते वीस वीस तास प्रचार प्रवास करून त्यांनी प्रचार केलेला आहे. आणि जो मतदान बहुजन समाजाचा व बौद्ध समाजाचा आहे व इतर अजून अनेक समाजाचा जो मतदान जो इतर सम बाकीच्याकडे डायव्हर्ट व्हायचा ते पूर्ण महाविकास आघाडीच्या परड्यामध्ये पाडण्याचं काम हंडोरे साहेबांनी केलेलं आणि या हंडोरे साहेबाचं यश शंभर टक्के आज पूर्ण झालेलं आहे.
ओके ओके, हम भीमशक्ती सामाजिक संघटनेचा.
तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ हैं।
आता या यशाचा परिणाम ब- आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये च्या निवडणुकात नक्की पडेल.
शंभर टक्के होणार आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जे विधानसभेच्या दृष्टिकोनाने म्हणा मेहनत केली असेल, ज्या प्रत्येक वार्डामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी त्यांची मेहनत केली असेल, याचा नक्की परिणाम सांगतो. महाविकास आघाडीचे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी मी सांगतो दोनशेच्या वरच तुम्हाला सीट दिसतील आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे नाना पटोले साहेब तुम्हाला मुख्यमंत्री दिसतील.
अ, तुम्ही भीमशक्ती आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
मी हेच आवाहन करेल की आज आपला जो जल्लोष आहे हा आपला जल्लोष नियमाप्रमाणे आपल्या लिमिटेडमध्ये करावा व झाल्यानंतर सर्वांनी आपल्या शांतीपणाने सर्वांनी घरी जावं व आपला हा जल्लोष म्हणजे सर्व जनतेचा जल्लोष आहे. ज जनता ज्याच्यामध्ये खुश असतील त्याच्यामध्ये सर्वांनी आपण कार्यकर्त्यांनी खुश राहावं, हाच माझं आव्हान राहील.
चालेल, धन्यवाद.